राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे महाराष्ट्रातला सोलापूर जिल्हा आणि त्या ठिकाणचं बार्शी तालुक्यात घडलेली घटना आहे बघा. आणि तिथं महागाव या गावापासून जवळच्या गावात एक घटना आहे आणि घटना ऑलरेडी महागावात घडलेली ती जे प्रकरण घडलं आहे ते. नवरा बायको असतात, काय बारीक सारीक नाहीत. नवऱ्याचं वय चाळीस आहे, बायकोचं वय चौतीस आहे. पाच सहा वर्षांनी बायको बारीक असायच पाहिजे. दोन मुलं, सोन्यासारखा सुखी प्रपंच चालला होता. थोडं किडा वळवळ करायला लागला त्या नवऱ्याचा, त्यांनी दारू प्यायला सुरुवात केली थोडी थोडी, पण लय नव्हता आरे गेला पण प्यायचा. आणि दारू प्यायला मित्रता भेटतात, तुम्हाला सांगतो. आजच्या पार्टीचा खर्च तू कर, पुढच्या पार्टीचा खर्च मी करतो, मिलीजुली सरकार ओके. हा तुला हा म्हणजे असं असतं. आता ही जी नवरा आहे शंकर उत्तम पठाडे पटाडे, हा शंकर उत्तम पठाडे वय वर्ष चाळीस आणि त्याची बायको आहे रुपाली शंकर पठाडे वय वर्ष चौतीस. चलून द्या, सगळं कसं व्यवस्थित चाललेलं असताना त्या बाईचा एक प्रियकर आहे आणि तो प्रियकर बी असाच असा नाही. त्यांनी काय केलं, आधी नुसती लाईन मारायला सुरुवात केली, त्याला प्रतिसाद मिळायला लागला. तिथंच जवळपास राहणारे चार दोन गाराव. मग तिच्या नवऱ्याशी ओळख वाढवली, त्याच्या खतखुडी जाणून घेतल्या काय आहेत. त्याला कळलं की ह्याला बाबा कोटरा अख्खी लागते, काय नाईन्टीत काम होत नाही त्याचं. आणि काव काव मोडमध्ये आल्यावर परत नाईन्टी मागतो, मी दीड लागत ती, बरं बरं ठीक आहे ठीक आहे. यांनी त्याला पाजायला सुरुवात केली. त्याला घेऊन हा घरी यायचा आणि रुपालीला मारायचे, वहिनी वहिनी हात लावू लागा, हात लावू लागा, अहो झोपून द्या, अहो झोपून द्या. एकदाच मोतला, दुसऱ्यांदा मोतला नाही काय, अशी अवस्था आहे. मग ही पालखी घरी पोचवली त्याची त्या पेताडाची, की ते बाईने दंडाला धरलं की याने त्याच्या दंडाला हाताला स्पर्श करायचा. हां, आणि ती बाई बी बावळाट, बाईचा इथपर्यंत दंड मोकळं, जम्फरची साईज कट साईजच वर गेली डायरेक्ट. ती लोकांना तुम्हाला कळत नाही, लय अवघड असतं ती. हा ते आतल्या गोष्टी आहेत. काय होतं ही अशा प्रकारचा नवरा त्या बायकोमध्ये संवाद नसणे, काय नसणे, त्या बायकोची इच्छा कुठंतरी मरली जायची. आता ते पांडुरंगाने दिलेलं शरीर येते, स्त्रीचा असो पुरुषाचा असो, त्याच्या काही गरजा आहेत. ती मनातून सुखी पाहिजे, शरीराने सुखी पाहिजे, पोटातून पोट म्हणजे अन्न पाणी पाहिजे, त्याला कपडा लत्ता लागतोय, दुखणं बाणं लागतंय, सगळ्या गोष्टी ते जसं गरजेचं आहे. अन्न वस्त्र निवारा, शिक्षण आणि आरोग्य ह्या जशा महत्त्वाचं आहेत, तसं पोटाची भूक, पोटाखालची भूक आणि मानसिक शांती हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. मानसिक शांतीचा अध्यात्म शंभर टक्के देणार, पण त्या नवऱ्याचा बी तो सुखाचा शब्द पाहिजे.
गाण गाण शिवाय देणं, सारखं आहे तिच्या आईबापाचा उद्धार करणं, तिच्याकडे दुर्लक्ष करणं, टायमाच्या टायमाला सांगळा न काढणं, हे नवऱ्या चुका आहेत ना. अवलादी काही इतक्या बी सरळ नाही समाजात, तुम्हाला सांगतो. काय काय इतक्या बायांना, स्वतःच्याच बायकांना इतके हानमार करतात, शिवाय की तिला वाटतं यायला काय जिंदगी बाबा, काय जगायचं, लोकांनी काय जगायचंच किती दहा वीस वर्ष, आणि ही जर अवलाद अशा प्रकारचं करत असेल तर काय माझं वाटोळ केलं बाबा माझ्या आईबापान माझं. हां, मी याच्या नावाचं कुकू लावती, याच्या नावाच्या बांगड्या लावती, याच्या नावाचं मंगळसूत्र घालती आणि जगाला बोंबलून सांगते की मी सवासीन आहे हा माझा नवरा आहे. पण नवरा जर अशी आपण सगळं देऊन जर त्याच्यातून काहीच मिळत नसन तर काय तिने घालायची का मग तिची काय, मग हिने तीच कार्यक्रम केला. त्या नवऱ्याची तिची काय भूक बागली जात नव्हती, मानसिक समाधान नाही, शारीरिक समाधान नाही, तिने सरळ डोकं लावलं आणि मग तिने पाटावला ह्यो गणेश अनिल सपाटे. पण बाई हुशार, तिचं वय स्वतः पस्तीस होतं. मी कायम सांगत असतो तीस ते चाळीस ह्या वयात म्हणजे शारीरिक इच्छा आहे जास्त प्रज्वल होती, ध्यानात ठेवा. हां, त्याच्यामुळं गेली पोरं पाचवी सहावीला गेली, माझा प्रपंच झाला, आता मला माझा प्रपंच होऊन चुकला, आता देवदेव करतो. नको, तुझा कार्यक्रम तुझ्या घराला कुलूप लागन, तू तसलं करू नको. तू तीस ते चाळीस ह्या वेळेस आपल्या भाग्यलक्ष्मीला जपा, थोडं जास्त लक्ष द्या, ध्यानात ठेवा. निसर्ग आहे, त्याच्या पुढं आपण काय करू शकत नाही. देवापुढे माणूस पाला पाचोळा रे, ही गोष्ट खरी, बाकी सगळं खोटं आहे. त्या टायमात जपण्यासाठी यांनी दुर्लक्ष केलं. चौतीसचा हत्यार ती आता, हां त्यांनी पटवला पण तर तिकडं. पण ती हुशार, कशी हुशार ही रुपाली पटाडे, ती स्वतः चौतीसची आहे, पण तर पंचवीसचा जीव किती मोठा तराट कार्यक्रम, रगाट कार्यक्रम, नांगूर नवास नवा बाणा म्हणतात, लय खतरनाक असतो नवा बाण. नवा बाबा म्हणजे नांगरायला लागलं ना असं मधी अशी नाही पडत, म्हणजे थाप म्हणजे अशी पर परफेक्टच थाप मारणार. नांगराला शेतकऱ्याला आम्हाला सगळं माहीत, तुम्हाला सांगतो. मग तो बैलाच नांगूर असू नाही तर ट्रॅक्टरचा नांगूर असू, पण फटाळलं ना, फटाळल्यात माझ्या नाही, तुम्हाला सांगतो. दडी राहते हो, असाच उलथा पडला पाहिजे, असा क्लिअरच दुरीत. नवा नांगूर असल्या एकच नंबर, इतकं भारी नांगरायचं ते तुम्हाला सांगतो. जमीन खुश आणि सगळंच खुश, त्याला काय लागतंय. आता ही घटना एखादी घटना म्हणजे जवळ मजा मारतात हे अनैतिक समाज, पण त्याच्या आतमध्ये कुठली तरी भयानक घटना घडलेली असते, हीच लोकांना कळत नाही, तुम्हाला सांगतो. त्यांना म्हणजे असा पोकळ आत्मविश्वास, मी म्हणजे ह्याव माझं उत्पन्न एवढं, मी काय तीन जणाला एकटा हाणीन, माझी कोण वाकडी करतो. अरे तुझी वाकडी कर नाही, तुझी वाकडी करायला सुद्धा शिल्लक राहत नाहीत, इतकी बेकार मारली जाते ही त्याला कळत नाही. म्हणजे एक राग असतो, त्या रागात तेवढ्या एकदा टेम्परेचर वाढलं ना समोरच्याचं की त्याचा ते विचार, कोर्ट, न्यायालय, मला फाशी होईल, तुरुंगास होईल, काय होईल, काही लक्षात राहत नाही. हे मानसशास्त्र समजून घ्या तुम्ही. तुम्ही म्हणता आयला ते जेलमध्ये एवढं कैदीत बुवा, ही खुनाची कैदी बुवा, आयला खून केला यांनी, माणूस मारला तुम्ही, ते ते तुम्ही करू शकता. कारण लोक मेंटॅलिटी तशा प्रकारची होती, परिणाम काय होतील हे नाही कळत. माणूस आत्ता तेवढं राग फक्त याला संपवतोच आणि अशा प्रकारे तो मारून टाकतो.
आता हे सगळं चाललं होतं यांचं लफडं परफेक्ट चाललेलं, कधी घरात, कधी ऊसाच्या कटाला, कधी काटवानाला, कधी आपलं सरपण आणायला गेल्यावर. आता मागाचं जंगल आहे, ही सुद्धा एरिया प्रसिद्ध आहे. ही दोन चार गावाचे लोक जाता येता कधी कधी गाड्या वळतात बरं का इकडं सुद्धा. हा, मला सुद्धा कधी गाड्या एखादी गाडी लागलेली असली इथं इथं बसलोय ना, चिंचेची झाडं आहेत तीस चाळीस पन्नास असं मस्त एरिया आहे. तिथं जर एखादी गाडी दिसली ना असं वाटलं का लेडीज आणि एक गडी आहेत, आपला गाडी वाळवायची, संध्याकाळी शूटिंग करते, एवढं काय त्याच्यात पडलं असं असतं. म्हणजे कालाची पावलं ओळखून, कारण का आता एखाद्या बायाचं ओरडले अमक्या तमक्याने मला धरला, आपल्या वाट लागली ना फोकाट, त्यामुळे ते चाललंय ना रामकृष्ण चला आपलं. आणि ते काय ओळखीत ओळखीत नसतं, रस्ता आहे शेजारी, कुणी येतंय, जाऊ द्या मरू द्या. ह्या घटनेमध्ये ह्यांचं लफडं व्यवस्थित चाललेलं असताना, सगळं खटाखट कार्यक्रम चाललेला असताना काहीतरी माशी शिकली, कारण का आता मर्डर व्हायचा होता ना. आता कसा झाला काय झालं बघा. ह्या घटनेमध्ये ती जी रुपाली आहे, त्या रुपाली त्या नवऱ्याच्या रोजच्या त्रासाला एवढी कटाळली, भया म्हणली पंटर तर मस्त नावातार कटावलाय न्या, तो पारमस नको नको म्हणूस तवर शांत ठेवतोय मला, सुखभर भरवून देतोय, पण ह्या अवलादीत मला संध्याकाळ झाली, ही अवलाद घरी आली नवरा नावाची की हे शंकर शिवीगाळ करतोय, मान हारी हाणतोय. एकदा त्याने अशी कानफाडीत हाणली, ते कानात डुला असतं बायांच्या बघा, त्याला त्याला अशी म्हणजे हे असतं पाठीमागं, तिच्या गाल ह्याच्यात शिरलं ते, म्हणजे जखम केली त्यांनी. असे बेअवलादी येत. वैतागली वैतागली ती म्हणली प्रियकर काय कामाचं मग. आणि मग तिने त्या गणेश सपाटला सांगितलं, ठोक डालो उसको, याचा काटा काढ, याला मारून टाक. बाईचा आदेश आहे बाबा टेक काय, आणि बाईचा आदेश जर जुगारून लावला ना ऐकला, संध्याकाळी कुठं जाणार आहे, मग तर काहीच नाही, डायरेक्टच विषय बंद. मग त्यांनी डोकं लावलं की आता याला मारला पाहिजे. मग मारण्यासाठी त्यांनी डोकं असं लावलं, म्हणले काही कर कसंही कर. मग त्याच्याकडं जो गणेश सपाटे होता त्याच्याकडे रोटी पंटर होता एक, गणेश खरात त्याचं नाव. त्या खरातला बरोबर घेतलं, खरातला बरोबर घेतलं तेव्हा मला तुझा काय जो खर्च असन सगळा मी करतो, आणि तुला काय दहा पाच लागले मी काय देत नाही का तुला, तुझ्या प्रपंचाची अडचण असन, तुला चार पैसे लागले तरी मी देतो, फक्त मला एका कामात मदत करायची, तू काय नाही, तू फक्त गाडी चालव, बाकीचा काय विषय असेल माझा मी करतो बुवा. असं म्हणून दोन मित्र त्यांची ती वॅगनार नावाची कार होती, त्या कारमध्ये बसले आणि म्हणले आज पार्टी करायची आपल्या, आणि आपल्याला आज ह्याला धाराशिवला जायची. बरं, दहा शिर धाराशिवला मागावून जायचं काम आहे म्हणले माझं. घेतला शंकर बरोबर बोलून, शंकर गाडीत बसला, दोन क्वार्टर दोन क्वार्टर पहिल्यांदा टाकल्या, परत एक टाकली तीन, दोन क्वार्टर तीन क्वार्टर म्हणलं ही पार लुलकूस व्हायच्या मागावा, याला काय सुधारणार. मागाव आलं तिथं पुले नदी वाती पाण्याने भरलेली, तिथं साईडला म्हणले चला मोकळ्या जागेत चला, साईडला गाडी घेतली तर लोक येतात तिथं नदी मानल्यावर काय निसर्ग सौंदर्य, कोण फोटो काढ, कोण सेल्फी काढ, कुठं काय काढ.
कुठं अंधार पाडता कोणी एखादा जोड पाहिलं तर एक कटी बी काढून जातात, तसं काही काढू शकतात लोक. लोकांचं काय मनाचा कारभार आहे आजकाल. उतारले तिथं, आजूबाजूच्या परिस्थितीचा अंदाज घेतो, थोडा अंधार पडायला लागला, त्याला वाटलं ते कोण बघत नाही आपल्याला, बरं ठीक आहे. मग त्यांनी तिथं डान्स केला, गाणं लावलं मराठी उडत्या चालीची, ती अमकं तमकं नाही थोडी अशी अश्लील गाणी असतात तशा प्रकारचे गाणं लावलं, नाचले. पुलाच्या वर आले, परत गाडी चालू केली, पुलाच्या वर आले. ठरलं काय होतं ह्या गणेशचं, आदेश दिला बायकोनी, आणि गणेशचं असं ठरलं होतं की ह्या शंकरला ढकलून मारा, ढकलून द्यायचं पाण्यात. पाणी असं बांधारा टाकल्यामुळं तुंबलेलं होतं पूर्ण, बुडून मारणार, त्याला माहिती याला काय पावता येत नाही. पुलापाशी गेला आणि रोटी पंटरच्या डोक्यात नाही, रोटी पंटरच्या डोक्यात एकच, आईला पेलो तर भरपूर पण लय बोट भूक लागले बा, दोन एक अंडा करीन दोन चार रोटी मिळत लय भारी होईन. त्याचं त्याच्या त्याचं बिचाराच दोष नाही, त्याचं त्याचं गणित असतं. हा, मग हा जो रोटी पंटर आहे गणेश खरात, तो आपला वाट बघून होता की कवा जेवायला मिळते, नुसते दार पिऊन जाईल, त्याला माहितच नाही पुढं काय होणार आहे. शनी त्या शंकरला नाचता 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 दिला ना असा, म्हणजे तोल गेला, आता दोन्ही पेलली होती असं काही नाही, त्यामुळे पेला की माणसाचा बॅलन्स लय तवाच जातो, सरळ चल मिळतो तो वाकडा चालणार, इकडं होणार इकडं होणार, का लहान मेंदू मेंदू परिणाम झालेला असतो. डखाला की ते असं पाडता पाडता त्या शंकरनी ह्या गाण्याला धरलं असं, आणि दोघाचा तोल गेला, दोघं वरून मुंडीच्या काठ्यावर पाण्यात. हा, आता बानगड अशी आहे, पाण्याची जी खोली अठरा फुटापेक्षा जास्त आहे, म्हणजे माणूस बुडायला पुरेसं प्राणी पाणी आहे, आणि दोघाला पावता येत नव्हतं. हा, ठोक्याला नाही नवऱ्याला नाही, वाटोळ झालं. याला म्हणतात नियती. म्हणजे नियतीला कधी कधी वाटलं असेल की बाबा आईला कायदा व्यवस्था जी आहे इथाल, तर इथून काय बऱ्याच वेळा न्याय मिळत नाही लोकांना, आपण झिरो मिनिटात करून टाका ना, नियती सुद्धा कटाळते बरोबर कधी कधी, झिरो मिनिटातच करून टाकावा ना. हा, मग तिने काय केली ह्याच्या आणि कॉलर बी अशी पॅकाट पाडून माणूस मारायला लागले, पटकून पकडतो, ह्यो त्याला धरितो आणि तो त्याला धरितो, आणि ह्यो खरात वरून बघतोय. आईला म्हणला रोटी नाही ना अंडी नाही, ही पडल्यात भाऊ खाली, आता काय करायचं भाऊ, गाडी तर आहे तिथं, पण आता आता काय करायचं, इथं काय माणसं नाही काय नाही. आणि ही दोघं बुटकळ्या खाऊन हे त्याला धरतोय, दोघाला पाहतोय ना, दोन्ही बी तळाला गेली, वरच आली नाहीत. आईला म्हणला आपली तर फोकाट पेलली तर अख्खी उतारली, रोटी पंटच कामले का दळा, अख्खी उतारले. म्हणला कोणाला मदत नको, आता लोचा झालाय मोठा आणि याच्यातून आपणही सुटू शकत नाही, पोलीस काय कोणाला सुट्टी देणार नाही, यातून निष्ठायचं कसा, आपल्याला एकमेव पर्याय, इकडे ह्या कोपऱ्याला बा हाका मार, अरे काय हाका मारतो, त्यांनी गाठला तळ. हा, पेल्याच्या नादात नाकातोंडात पाणी, फुफ्फुसात पाणी, सगळं वाट लागली त्यांची, जीव निघून गेला त्यांचा, पण बोड्या बुडलेल्या आत. यांनी इकडं बघ तिकडं बघ, तिथून वॅगनार चालू केली, धमादानी आपल्या सेकंड थर्ड सेकंड थर्ड करीत घर गाठलं. त्या बायकोला सांगितलं असं झालं बा, ते पाण्यात पडल्यात बा. बायकोला वाटलं बरं झालं बा, नवरा शंकर तर गेला. म्हणली आज झालं का, चल चल आपण जाऊ. बायग बायग नाही म्हणला, ते शंकर तुझा नवरा तो तर मेला, पण तो आमचा गण्या आहे ना तो बी मेला.
भया असं कसं झालं, हा लय अवघड का मी भया शंभर ग्रॅम बरोबर माझं लाडाचं लेकरू पन्नास ग्रॅम बी गेलं काय, लेकरूच म्हणायचं ते प्रिय करायला, बाबू म्हणतात ना बाबू. हा आईला म्हणली नांगर नाही गेली, नांगर गेला, ट्रॅक्टर नांगरा सकट बुडाला, आता काय करायचं. हा मग तिथून परत निघाली पोलीस स्टेशनला जायला पाहिजे. आता ते बाईचं कसं असतं तुम्हाला सांगतो, देवाला नाही कळले आपल्याला काय कॅस का काढणार आहे का पोलिसांना, याच्यातून फक्त आपण कसं सेफ राहीन असा तिने कार्यक्रम राबवायचा प्रयत्न केला. रीतसर प्यायला होते बघा, मित्र होते बघा, पेत होते मध्ये आधी, पण ते नाचण्याच्या नादात आणि खरात रोपेंद्र मला तुम्ही अंडा करी देणार का मला, हा मी अंडा करीन एक दहा रुपये मिळाली ना मी काही करायला तयार, हा रोटी पंटर माझं नावे, हा आणि शिवाय घरच्या फील साबणाने घासून घासून कपडे मी कांब्याने इस्त्री करून कपडे बिपडे टाकटत तुमची आबरू जाणार नाही असं काय मी, पण मला एक अख्खा दिवस घालतो पण रोटी द्या भाऊ तेवढी रोटी पंटर तो बरोबरच बायच्या ते बघा भाऊ असा मी होतो बा बघायला, आणि ते बुडाले भाऊ, ते नाचता नाचता पडले भाऊ. बरं पोलीस आता पोलीस पोलीस आहेत महाराज, उडत्या पाखराची केस मोजणारे पोलीस असतात. मग ठीक आहे सगळं रिप्स लिहून घेतलं. आता बाईला नीट करायची मला महिला कॉन्स्टेबल असतात. बरं ठीक आहे, ओके ओके ठीक. सगळ्यांचा सी डी आर काढला एक दोन दिवसात गेले, दोन दिवसात बॉड्या सापडल्या त्यांच्याकडला, त्या बॉड्या ताब्यात घेतल्या, त्यांचा पंचनामा केला, सगळं केलं. सी डी आरवरून कोणाचे कसे कॉन्टॅक्ट आहेत कोणाचे त्या सी डी आरने सगळं सांगितलं. ही जी बाई आहे त्या रुपालीचे आणि ते गणेश सपाटे त्यांचं मरणाचं कुम अर्धा अर्धा एक एक तास बोलणं, ह्या अशा गोष्टी असतात. हां मग महिला कॉन्स्टेबलनी ही जी रुपाली आहे तिला अशी साईडला घेऊन कार्यक्रम राबवला तिचा. बा बाई बाई काय कमी नका समजू तुम्ही, कधी बा दोन बायाची भांडणं मध्ये इशारा शक्यतो प्रयत्न करू नका, त्या पार झिंजा बिंजा उपटून काढते एकमेकीच्या, लय बेकार बायाची भांडणं. हा तसा कार्यक्रम असतो, बायांचं भांडणं बायांनीच मिटवली पाहिजे असं मला गड्याचं काम नाही मध्ये. मग ती महिला कॉन्स्टेबलने तिला बरोबर बोलती केली, खरं काय तिने सांगितलं बा आपला पंटर होता, हे हाणायचं मारायचं, आणि मी त्याला फक्त एवढंच म्हणले माझ्या नवऱ्याला ढकलून दे, त्या ठरून होतं हा प्लॅन सगळं लिखी दिलं. पण हे मला काय माहीत बुवा तीच याला वडीन आणि हाताला लागणं तीच मरण, मला मग हे माहीत नाही की पंटरला ठोक्याला पावता येत नाही हे माहिती नाही. म्हणजे ह्या कार्यक्रम कोणाचा आहे, नियतीचा आहे, करेक्ट. अशा प्रकारचा कार्यक्रम त्यांचा झाला. ह्या घटनेतून एवढा एक बोध घ्या तुम्हाला सांगतो, कुणासाठी फक्त खाण्यापिण्यावारी पळू नका, नंबर एक. घरात बसून राहा, रान असेल तिथं जाऊन चार कांगरे सुपटा, ते नसं जमत तर गावात कोणा कुटाळ्या करण्यापेक्षा शेळ्या पाळा बुवा, निवांत चराय सोडा, सावलीला बसून राहा. काय त्यांना बोकड झालं तर कमीत कमी हजार पाचशे द पाच हजार दहा हजारला बोकड तर येईन, आलं लक्षात. हा मोकारी नको, रोटी पंटरगिरी सोडून द्या. हा दुसरी गोष्ट, ही लफडं आहे ना, ह्या लफड्यात याच बाईने हा नवरा दुरु दुरुस्त करण्यावर जर भर दिला असताना, सांदून सुंदून घासून घुसून थोडं त्याला जीव लावून ही एवढं झालं नव्हतं. पण ज्याचं भरलंय ना तो कशाही मार्गाने जातो. हा, ती ब्यावला दारूच्या नादाला गेली, दारूच्या नशेत हानमार शिवेगाळ जे करत असतील त्यांनी सावध व्हा. तुमचा सुद्धा करेक्ट कार्यक्रम कधी होऊ शकतो. हा नसेल आम्ही आहेत ना, भावपूर्ण श्रद्धांजली तासभर जवळचे त्या तुमच्या कुटुंबापासून ज्याला फायदा आहे ते येतील, ते येतील, तास दोन तास देतील, हजार दोन हजार डिझेल जाळून येतील, गॅस जाळून येतील. पण ज्यांना काही तुमचं घेणं देणं नाही ना ते लोक हां आमक्या तमका आता गेलात का बरं जाऊन द्या, चालला पुढच्या गावाला. काही कुणाला घेणं देणं नाही, कोण जगला काय मेला काय, आपल्याला दिलेला दे कसा जगायचा हे आपले आपण ठरवायचं. रामकृष्ण हरी माऊली.